सोलापूर शहरामध्ये एकाच स्कार्फने गळफास घेत तरुण तरुणीने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली. आत्महत्या करण्यापूर्वी या दोघांनी आम्ही दोघं भाऊ बहीण असल्याचा उल्लेख त्यांनी लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये केल्याची माहितीही समोर आली. सोलापूरमध्ये घडलेल्या या घटनेमुळं संपूर्ण सोलापूर हादरलंय.
मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. साडेपाचशे स्क्वेअर फूट जागेत दुमजली आरसीसी बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, पाच फुटी तिजोरी सीसीटीव्ही सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा त्र्याण्णव एक्क्याण्णव.
सोलापुरातील कर्णिकनगर येथे ही घटना घडली. समोर आलेल्या माहितीनुसार रोहित ठणकेदार, अश्विनी केशापुरे असे आत्महत्या करणाऱ्या दोघा तरुण तरुणीची नावं आहेत. मृत अश्विनीने रोहितची ओळख कुटुंबियांना मानलेला भाऊ अशीच करून दिलेली होती. मात्र मृत रोहित यांच्या कुटुंबियांना अश्विनीबद्दल कोणतीही माहिती नसल्याचा कुटुंबियांचा दावा आहे. आम्ही दोघे बहीण भाऊ आहोत, त्यामुळे आत्महत्या केल्यानंतर आमच्यावर शंका घेऊ नका असा उल्लेख आत्महत्या करण्यापूर्वी या दोघांनी लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये केल्याचीही माहिती समोर येते. रोहित ठणकेदार हा चालक म्हणून काम करत होता, तर अश्विनी ही कर्नाटकातील एका महाविद्यालयामध्ये बी फार्मसीचे शिक्षण घेत होती. दरम्यान दोघांनी आत्महत्या केल्याची माहिती समजताच कुटुंबियांनी शासकीय रुग्णालयामध्ये एकच आक्रोश केलेला आढळून आला. या प्रकरणाची सिव्हिल हॉस्पिटल पोलीस ठाण्यामध्ये नोंद झाली असून पोलीस या आत्महत्येमागे नेमकं काय कारण आहे याचा तपास आता करत आहेत.